नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला खिचडी बनवून दाखवणार आहे. खिचडीच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, पण ही अर्धा किलोपेक्षा जास्त असे शाबूस तांदूळ आहेत. मस्त असे बघा भिजले, तसे सॉफ्ट असे भिजवायचे. भिजवायचे कसे हे जे पण व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे, तरी पण तुम्हाला मी ह्याच्यामध्ये सांगते. तर एवढे शाबूस तांदूळ आहेत, दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे. पहिले तर त्याला चाळून काय खडे वगैरे असेल तर घाण काढून घ्यायचे आणि नंतर एवढे जर शाबूस तांदूळ असेल का नाही तर धुतल्यानंतर पाणी आपल्याला एवढं ठेवायचं, म्हणजे एक बोटपेक्षा थोडंसं जास्त पाणी ठेवायचं. आणि जर नवीन असेल बघ किती मस्त असे फुगलेले आहेत असे. जर नवीन असले तर थोडं पाणी कमी ठेवायचं, कारण की नवीन कसे कळतात माहिती आहे का, जेव्हा नळाखाली आपण धुतो ना त्या टायमाला एकदम सफेद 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 पाणी निघतं जास्त प्रमाणात, आणि जे जुने असतात का नाही त्याचं कमी पाणी निघतं. पण नाही निघालं निघतच नाही म्हणा, पण नवीन असेल त्याचं लय पाणी निघतं सफेद. तर त्याला तशाला तशाला काय करायचं मग पाणी बरोबरच ठेवायचं, जास्त ठेवायचं नाही, ना तर चिखलागत होईल. हे काय केलेलं आहे मी माहिती आहे का, संध्याकाळी भिजत घातलेले, पाच सहा तासात सुद्धा भिजले जातात. आणि संध्याकाळी जर आपण भिजत घातले ना तर चांगले भिजले जातात, एकदम मोकळे मोकळे होतात. आता हे काय करते मी मिक्स करून घेते सगळे, पहिले असे वरखाली करून घेते, मोकळे करून घेतलेले आहेत मस्त असे बघा मोकळे मोकळे झालेले आहेत. असं पहिलं हलवून घ्यायचं, काय गाठी वगैरे असं थोड्याशा असतील तर अशा मोडून घ्यायच्या. आता ह्याच्यासाठी किती शेंगदाणे पाहिजेत माहिती आहे का, शेंगदाण्याचं कूट अडीचशे ते तीनशे ग्रॅम घ्यायचं. जर तुम्हाला जास्त पाहिजे तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. शेंगदाणे कधी पण चांगले खरपूस भाजायचे खिचडीसाठी, म्हणजे खिचडी पण आपली चवदार होते. आता हे काय केलेलं आहे माहिती आहे का, मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहेत अशा पद्धतीमध्ये. जर तुम्हाला खलबत्त्यात जर कुटून नसेल घ्यायचं ना तर असं मिक्सरला सुद्धा तुम्ही बारीक करू शकता. एकदम चांगले भाजले की असं तेल सुटतं आणि एकदम बारीक. तर मला अशा पद्धतीतच आवडतं, तुम्हाला असं आवडतं का असं आवडतं तर मला कमेंट करून सांगा. हे असं म्हणजे काय होतं, खिचडी खाताना जेव्हा आपल्या दाताखाली येतात का नाही तर खूप चविष्ट अशी खिचडी लागते. आता त्याच्यासाठी बघा मी हिरवी मिरची कुटून घेतलेली आहे. जर तुम्ही हिरवी मिरची जर खात नसेल ना तर उपासासाठी मिरची पावडर पण असते, ती जरी विकत आणली तरी चालू शकते, नाही तर सुक्या मिरच्या काय करायचं कधी पण उन्हाळ्यात थोड्याशा बारीक करून ठेवायच्या, ते पण टाकलं तर चालेल. आणि मी काय केलेलं आहे कुटून घेतलेलं आहे, तुम्ही थोडं मिक्सरला जरी फिरवून घेतलं तरी चालू शकते. आता आपण काय करूया माहिती आहे का, ह्या शाबूस तांदूळमध्ये हे शेंगदाणे मिक्स करून घ्यायचं खाली. खूप जणांच्या अशा कमेंट असतात की खिचडी चिकट होते, तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा करून बघा. माझ्या दोन तीन व्हिडिओ आहेत त्या शाबूस तांदळाच्या खिचडीच्या, त्या बघून जरी केल्या तरी चालेल, बिलकुल चिकट होणार नाही. म्हणजे असे चिकट पण होत नाही, असे म्हणजे चवीला पण चांगली लागते जेवढं तुम्ही परतल तेवढं. तर आता हे मिक्स करून घेते व्यवस्थित. मी कूट मी मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर हिरवी मिरची पण खालीच मिक्स केली तर चालेल, पण हिरवी मिरची कच्ची जर असेल का नाही तर मिक्स करू नका, तेलामध्ये परतली का नाही तर चवीला पण चांगली लागते, थोडासा तिखटपणा कमी होतो त्याचा. कढई बघा मी गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकणार आहे मी शेंग तेल, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणतं पण वापरलं तर चालू शकतं. आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता हे कुटलेल्या मिरच्या खलबत्त्यामध्ये मी टाकून घेते.
तुमच्या तिखटाप्रमाणे टाका, कमी जास्त, कारण ह्या थोड्याशा मी जास्त शाबू तांदूळ असल्यामुळे जास्त मी मिरच्या टाकलेल्या आहेत. हलकंसं पहिलं परतून घ्यायचं म्हणजे मिरचीचा कच्चापणा जातो. तर ह्याच्यामध्ये ना तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण टाकून परतलं तर चालेल, पण मी चांगलं भाजल्यामुळे मी नाही टाकलेलं. मस्त असं बघा भाजलं गेलेलं आहे, कारण गॅस होता मीडियम अशा पद्धतीत, म्हणजे कच्चापणा निघून जातो त्याचा. आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे हे शाबूस तांदूळ. गॅस थोडा मी बारीक करते आणि टाकून घेते. शाबूस तांदूळ बघा मी टाकून घेतलेले. आता गॅस परत मीडियम करते आणि आपल्याला ह्याला एकसारखं परतून घ्यायचं आहे. नुसतं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. जेव्हा आपण शेंगदाणे टाकले होते ना शेंगदाण्याचं कूट टोपामध्ये, तेव्हा जरी मीठ टाकून जरी तुम्ही खालीवर जरी केलं तरी पण चालू शकते ना, आत्ता असं जरी टाकलं तर चालू शकते. तर चवीप्रमाणे मीठ टाका. मी एक चमचा टाकलेला आहे छोट्या आकाराचा. जेवढे शाबूस तांदूळ असतील ना त्याप्रमाणे टाकायचे. गॅस मिडियमच आहे, मीडियम गॅसवर आपल्याला ही एकसारखं हलवून परतून घ्यायचं आहे. दहा मिनटं झालेत बघा, मी मीडियम गॅसवर परतत आलेले, एकदम मोकळी मोकळी झालेली आहे. कमीत कमी ना हे जे शाबूस तांदूळ होते ना ते सहाशे ग्रॅम होते. सहाशे ग्रॅमसाठी मी ना तीनशे ग्रॅम शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. थोडं अजून जरा जास्त टाकलं तरी पण चालू शकतंय. आणि किती मोकळी झाली बघा, एकदम सडसडीत, एकदम छान. पण अशी परतून घ्यायला लागते चांगली. आता तर स्टीलच्या कढईमध्ये तुम्हाला मी दाखवलेली आहे करून. एकसारखे असे हलवत राहायचे खालनं वरनं असे बघा किती मस्त झाले आणि एकदम सॉफ्ट आहे का. तेल जास्त नाही काय नाही, एक पळी तेल टाकलेलं आहे आपण एवढ्या साहित्यासाठी. अजून एक दोन मिनटं मी अशी परतून घेते, खालून वरून चांगले असे हलवून परतून घ्यायचे, म्हणजे मस्त असं शेंगदाण्याला पण आपल्या त्यात तेल सुटलं जातं आणि खायला पण छान लागते. परत बघा मी पाच मिनटं चांगलं परतून घेतलेलं आहे, एकदम मोकळी मोकळी अशी झालेली आहे. आणि स्टीलच्या कढईमध्ये केलेली आहे, किती छान झालेली आहे बघा, सुटसुटीत एकदम छान अशी होती. आणि स्टीलच्या जेव्हा कढईमध्ये करतो का नाही, आपल्याकडे जर दुसरी कुठली कढई नसेल तर कधी पण काय करायचं, मीडियम गॅसवरच करायचं, हलवत राहायचं वर खाली वर खाली, खाली चिटकत नाही, लागत नाही, एकदम छान अशी होते. फक्त एकसारखी झालेली आहे बघा. खूप जणांच्या अशा कमेंट होतात की गाठीसारखी होते, चिकट होते, चिवट होते. संध्याकाळपर्यंत तुम्ही जर ठेवली ना तर अशीची अशी खिचडी राहील बघा, किती सॉफ्ट झाली बघा. आणि ह्याला आपण म्हणजे कसं सहाशे ग्रॅम होते शाबूस तांदूळ, तर ह्याच्यासाठी मी एक पळी तेल टाकलेलं आहे. जेव्हा आपण शेंगदाणे पण चांगले खरपूस भाजून कुटतो का नाही, मिक्सरला नाही कुटून घेतो का नाही, तेव्हा त्यालासुद्धा चांगलं तेल सुटलं जातं जेव्हा आपण चांगलं पद परततो तर. तर अशा पद्धतीत एकदा खिचडी करून बघा. ही खिचडी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.